जुन्नर तालुक्यात बिबट्याचा हैदोस सुरू. पिंपरी पेंढार येथे महिलेवर हल्ला, महिला ठार. दोन दिवसापूर्वी काळवाडी पिंपळवंडी येथे यात्रेसाठी आलेल्या आठ वर्षीय बालक रुद्र याच्यावर बिबट्याने हल्ला करून ठार केल्यानंतर पिंपरी पेंढार येथे बाजरीच्या पिकाची राखण करत असताना नानूबाई सीताराम कडाळे वयवर्ष साठ या महिलेवर बिबट्याने हल्ला करून तिला ठार केले. घटनेची माहिती कळताच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्यासमोरच ग्रामस्थांनी आक्रोश केला व बिबट्यांना मारून टाकण्याचे आदेश देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आजपर्यंत जनावरांवरती होणारे हल्ले आता मानवावर होत असल्याने सत्यशीलदादा शेरकर यांनी चिंता व्यक्त केली आहे. वन विभागाचे कर्मचारी, पोलीस प्रशासन हे ज घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास चालू आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, पिंपरी पेंढार.
पिंजऱ्यात ठेवायचं काय? यांनी उत्तर द्यावा. पिंजऱ्यात ठेवायचं काय? तुम्ही पिंजरा देताना आम्हाला काल वासरून यायला का नाही? तुम्ही काल काय केलं? पिंजरा आणून दिला. पिंजऱ्यात ठेवायचं. हे शिरवलीवरून आले तर जुन्नरवरून यायला एवढा टाइम लागतो.
ऐका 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 ना, ऐका.
नाही. थांबा थांबा थांबा.
यांचे अधिकारी याला जुन्नरला आहे.
शिरवलीला
शिरवलीवरून जुन्नर किती किलोमीटर आहे?
पाच किलोमीटर आहे.
यांना येऊन किती वेळ झाला?
अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला.
हा, त्यांचं पेट्रोल खपले.
अहो, ह्या अधिकाऱ्यांची उदासीनता आहे.
थांबा,
यांना काही करायचंच नाही. पहिली गोष्ट काय, यांना यायचं नाही. यांनी हे बळीचे बकरे पाठवलेले आहेत पुढं. काय ते तर पब्लिक शांत होईल आणि ते आल्यानंतर सांत्वन करून निघून जातील.
नाही, आता पब्लिक नाही हलवून द्यायचं.
काय जोपर्यंत जोपर्यंत अधिकारी येत नाही ना आणि जेवढा अधिकारी लेट होईल तेवढा अधिकाऱ्याला त्रास होईल.
बॉडी उचलून देणार नाही. आता खे- खेळ संपला, हे खेळ संपला. माणसं कुठं जाणार नाही हे ध्यानात ठेवा. पहिलं त्यांना सांगा, माणसं कुठं जाणार नाही.
आता काय होऊ द्या, काय व्हायचं असेल.
हा, हे तुम्हाला प्रकार तुम्हाला वाटत असेल शांत वातावरण झाल्यावर मग करू, हे करू, हे काहीच होणार नाही.
बरं का दादा?